आता बस भाजीपुरतं झाला ना.
एक काठी होईल पाहिजे आता. बरं आता फुटला ना, सारखाच फुटल परत.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज लक्ष्मण आणि मी रानामध्ये मोख्याची भाजी आणायला निघालो आहे. आणि मित्रांनो मोख्याची भाजी ही बहुतेक आपल्या मित्रांना माहीत नसेल आणि कदाचित आपल्या काही मित्रांना माहीतसुद्धा असेल. तर मित्रांनो ती भाजी कशी असते म्हणजे ॲक्च्युली मित्रांनो मोखा म्हणजे एक मोठं झाड आहे, तर त्याची जी नवीन पाली फु फुटते तर त्याची भाजी बनवतात. तर ते मित्रांनो कशी असते हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आणि मित्रांनो आपल्या मित्रांकडे बहुतेक म्हणजे आमच्याकडे तरी मित्रांनो त्या झाडाला मोखा या नावाने ओळखतात. तर आपल्या वेगवेगळ्या मित्रांनो नाव असतील ते आम्हाला एवढे माहीत नाही, पण मित्रांनो आपल्याकडे तरी मोखाच या नावाने ओळखतात. तर मित्रांनो चला ते झाड कसं असतं हे तुम्हाला दाखवतो आणि आपण तिथे गेल्यावरच बघूया आपल्याला भाजी किती भेटते ते. चला मित्रांनो आपण जाऊया.
मित्रांनो आता आपल्याला संध्याकाळ झाली आणि आपण आता जेमतेम जवळ पोचलो झाडाच्या.
अजून भरपूर आहे, तो फुटला आहे.
मित्रांनो आता जवळजवळ आपण पोचलोच झाडाजवळ. तर बघूया मित्रांनो झाडावर किती आपल्याला पाला भेटतोय आता ते, कारण मित्रांनो त्याच पाल्याची आपल्याला आता भाजी तयार करायची आहे. मित्रांनो हे भाजी भेटायला जरा मुश्किल जाते, कारण मित्रांनो आपल्याकडे एवढ्या मोठ्या जंगलामध्ये दोन ते तीनच झाडं आहेत, त्यामुळे जरा मुश्किल होते भाजी भेटायला.
थोडा
ताजा नक्की नाही ना, थोडे दिवस लागले अजून.
हे बघा मित्रांनो पोचलो
बराच टाईम लागेल.
भाजी नाही होईल.
आता. आणि हे जे मित्रांनो सफेद दिसतंय ते मोख्याचं झाड आहे.
याची कुठं भाजी होईल
हे बघा हे सफेद आहे ते. आणि त्या बाजूला मित्रांनो काळं दिसतंय ते टेंबरणीचं झाड आहे. आपल्याला त्याची नाही तर हे मित्रांनो सफेद दिसतंय त्या झाडाचा पाला तोडायचा आहे, जो एकदम आता नवीन फुटला असेल तो.
अरे पुढे जाय कोण ना देख,
लेट झालं लेट झाला आपण मग.
लेट झालं ना, लेट झालं पण आधीच मोडलाय तुझं. मग या टाळ्यानं राहिल्या
आपल्या अगोदर कोणतरी येऊन गेले, दोन ते दिवस आधी मित्रांनो येऊन गेले आणि त्यांनी झाडाचे पाटे तोडून ठेवले, मोडून ठेवले. आणि आता आपण बघूया आपल्याला किती भेटते का. थोडीशी थोडीफार तर मित्रांनो भेटली पाहिजे, कारण खूप लांब आला आपण या भाजीसाठी.
नाही त्या टाळ्या एक किडा फुटला.
जास्त नको, कारण भाजी नाही होणार तशी.
नको कोडू.
जास्त नको,
बस.
बस. मग काय भाजी पुरता कोडी तो
भाजी कोणी होईल?
होईल ना. हो रे, एक भाजी होईल
हा. निंबार पाला द्यायचा इथे कवळा कवळा कवळा
त्याच बा. मग या आवडा फुटलाय थोडा उतर आता झालं ना.
कोड तिथे.
हो तो उतर, बस भाजी पुरतं झाला ना.
एक काठी होईल भाजी एक काय.
हम्म.
बरं आता फुटला ना, सारखाच फुटल परत.
हम्म. हम्म.
उतर चल. मित्रांनो आपल्याला जास्त नाही, थोडीशीच भाजी भेटली. तर कसा पाला असतो हे तुम्हाला मी आता दाखवतो मित्रांनो त्यांचा.
दे ना. तर हा बघा मित्रांनो, या भाजीसाठी आज आपण आलो आहे. या झाडाला मित्रांनो आमच्याकडे तरी मोखा नावाने ओळखतात. तर मित्रांनो आपल्या प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी जरा नाव असते, आपल्याकडे मोखा हे नाव आहे. ही मित्रांनो भाजी एकदम खायला टेस्टी आणि एकदम भारी लागते. आणि मित्रांनो ही वर्षातून आपल्याला याच वेळेत फक्त बघायला मिळते. हे बघा मित्रांनो, त्या झाडावर एक पण हे ठेवलं नाही. आपल्या अगोदर कोणतरी मित्रांनो भाजी करण्यासाठी घेऊन गेलेत आणि आपल्याला फक्त एवढीच भेटले. मित्रांनो आपण जी भाजी आणायला आलो होतो म्हणजे मोखा अशी भाजी, तर ती मित्रांनो आपल्या अगोदर कोणतरी घेऊन गेले, त्याच्यामुळे आपल्याला जास्त काय भेटले नाही, आपल्याला एकदम थोडी भेटली. आणि मित्रांनो नेक्स्ट टाईम जर कुठं झाड आढळलं तर मित्रांनो तुम्हाला मोक्याची भाजी कशी बनवतात ही सुद्धा recipe दाखवणार आहे. आणि चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.